एक न संपलेलं प्रेम. भेट कधी व्यक्ती योगायोग कलाटणी एखादी. कधी न कधी आपल्या आयुष्यात अशी गोष्ट, अशी व्यक्ती येते की ती आपल्या आयुष्याला कलाटणी देऊन जाते. आपल्या आयुष्यातील एक महत्त्वाचा भाग बनून जाते. आपण तिच्याविषयी दिवस रात्र स्वप्न पाहत असतो की ती व्यक्ती आपल्या आयुष्यात यावी, आपल्यासोबत असावी, फक्त ती आणि मी, आम्ही दोघे सोडून इतर कोणीही तिथे नसावे. मस्त हातात हात घालून फिरायला जावे, तिच्यासोबत मनसोक्त गप्पा माराव्यात, आपलं सगळं जग तिचं बनून जावे, अशीच प्रत्येकाला वाटते. अशीच एक कथा, तर चला पाहूया. श्रेयस आता मोठा झाला होता. BBA करून आता तो MBA करायला लागला होता. आता मोठ्या कॉलेजला गेला होता तो. कॉलेजचे ते दिवस मस्त मजेत मित्रांबरोबर जायचे. कधी कॅन्टीन तर कधी कॅफेमध्ये दिवस जायचा. कॉलेजमध्ये 2-3 मित्रांशी त्यांची ओळख देखील झाली होती. काही दिवसांनी श्रेयसला कॉलेजमधील एक मुलगी आवडायला लागली. सगळ्यांना माहिती होते की श्रेयसने त्या मुलीला मैत्री केली होती. कधी नोट्स तर कधी अभ्यासातही मदत करत श्रेयस अभ्यासात खूप पुढे जात होता. हळूहळू त्यांची मैत्री ही चांगलीच होऊ लागली. बोलणे चालणेही होऊ लागले. आता श्रेयसला तिच्यासोबत वेळ घालवणे आवडू लागले. कधी लायब्ररी तर कधी कॅन्टीनमध्ये जायचे. श्रेयसच्या आयुष्यामध्ये सगळं काही व्यवस्थित चालू असताना कोणाची नजर लागली देव जाणे, कोणी काय सांगितले तिला देव जाणे. हळूहळू तिने श्रेयसशी बोलणे कमी केले. श्रेयस एक दिवस तिला विचारले, तू माझ्याशी पहिल्यासारखे का बोलत नाहीस? माझी काही चूक झाली आहे का? का त्यावर ती न बोलता सरळ निघून गेली. तिने व्हॉट्सअप, इंस्टाग्राम अशा सोशल मीडियावरून त्याला ब्लॉक केले आणि कधीही न बोलण्याचे ठरविले. त्यानंतर 4 महिने सोबत असूनही ती श्रेयससोबत बोलत नव्हती. कदाचित कोणीतरी माझ्याविषयी बोललं असेल तिला, असे श्रेयसला खात्रीच होती. श्रेयस नेहमीच तिचा विचार करत असे. तिने असे का केलं असेल तोच विचार करत तो जगत असे. ती नसतानाही तिचे भास होत असत. कदाचित हेच प्रेम असावे. ते त्याला कळून चुकले. एकमेकांपासून दूर असूनही ते सोबत होते. श्रेयसने आता सगळे देवावर सोडले होते. ती नक्की परत येईल असा विश्वास होता त्याला. तो विषय एक होता, पण श्रेयसने त्याचा मानसिक समतोल ढळू दिला नाही. दिवसरात्र मेहनत केली. चांगला अभ्यास केला. पेपरला पास होण्यासाठी नाही तर ज्ञान मिळवण्यासाठी अभ्यास केला. 4 महिन्यानंतर श्रेयसला मोठ्या कंपनीमध्ये इंटर्नशिपसाठी ऑफर आली. श्रेयसने ती ऑफर ॲक्सेप्ट केली आणि तो 6 महिन्यासाठी कंपनीत सिलेक्शन झाले. आता श्रेयस हा निवांत होता. चांगला पगार देखील त्याला चालू झालेला होता.
कंपनीमध्ये. आणि अजून तरी काय हवे होते त्याला? काही दिवसांनी कॉलेजमध्ये युनिव्हर्सिटी एक्झाम सुरू झाल्यानंतर तो एक्झामला गेला. खूप दिवसांनी कॉलेजला आल्यावर वर्गातले मित्र भेटले. गप्पा गोष्टी झाल्या. सगळे कसे एकदम निवांत होते. परीक्षेमुळे टेन्शन होते, पण श्रेयश गेल्यावर ते टेन्शन दूर व्हायचे. मस्त मजेत असायचे सगळे. पण ती मात्र दिसत नव्हती. श्रेयश सारखा तिलाच शोधायचा. बोलत नसले तरी ते एकमेकांकडे बघायचे. कदाचित तिलाही काहीतरी बोलायचे असेल असे दिसत होते. पण प्रत्येक गोष्टीला योग्य वेळ लागते आणि ती वेळ आता आली होती. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी पेपर झाल्यावर श्रेयश घरी जायला निघाला. पावसाचे दिवस होते म्हणून जोरामध्ये पाऊस पडत होता. जाण्यासाठी काहीच नव्हते तरी 2-3 रिक्षा दिसल्या चौकामध्ये. तशा रिक्षात जाऊन बसलो. काही वेळाने तीही येताना दिसली. लांब वरून तिला ओळखले. कदाचित तीही रिक्षाकडेच येत असावी. आणि ती आली आणि तिची मैत्रिणी देखील आली. आणि आधीच रिक्षात असल्याने सगळ्या मुली असल्याने ती रिक्षात पुढे रिक्षा चालक शेजारी बसलो. काही वेळा नंतर एक जण उतरले. श्रेयश आता मागे गेला. श्रेयश आणि आनंदी आता सोबत होते. श्रेयसलाही तिच्यासोबत बोलायचे होते. मनात खूप काही असताना मनातले मनातच राहिले. कदाचित माझ्या मनात ते कळून गेले असावे की मी हेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो की माझे तुझ्यावर मनापासून खूप प्रेम आहे आणि तिला ते माहीत होते, म्हणूनच ती मला सारखा स्पर्शाने खुणावत होती. आम्ही शेजारी एकमेकांसोबत बसलो होतो. मला खूप मस्त वाटत होते. बाहेर मस्त पाऊस आणि थंडगार वारा आणि रिक्षात शेजारी शेजारी ती आणि मी. तिची ही भेट योगायोगाने होती की देवाने आमची भेट घडवून आणली. तिची ती एक अविस्मरणीय भेट होती, कायम लक्षात राहणारी. कदाचित हेच प्रेम असावे, कधीही न संपणारे. आजची ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन कथा पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.